निफाड तालुक्यातील कसबे सुकेणे येथील स्वस्त धान्य रेशन दुकानात आजपासून मुख्यमंत्री अन्नपूर्णा शिधा वाटप मोठ्या उत्साहामध्ये करण्यात आलाय. कसबे सुकेणा रेशन दुकानांमध्ये महिला भगिनी तसेच सर्व पुरुष वर्गाची गर्दी पाहायला मिळाली. शिधाचा आनंद घेताना दिसून आले आहेत. सर्व कार्डधारकांना सूचित करण्यात आलं आहे की वेळेत रेशन वाटप चालू असून कार्डधारकांनी ते घेऊन जावं, असं रमेश जाधव आणि विष्णू भोज यांनी सहकार धारकांना सर्व कार्डधारकांना सूचित करण्यात आलं आहे. Maharashtra Satbara Newsसाठी किशोर बस्ते, कसबे सुकेणा.
बोला ना, बोला.
कसबे सुकेणे गावातील विविध कार्यकारी सहकारी सोसायटी येथील रेशन दुकानामध्ये आजपासून मुख्यमंत्री अन्नपूर्णा शिधा वाटप चालू झालेलं आहे. त्यासाठी सर्व कार्डधारकांनी वेळेवर हजर राहून त्यांनी त्यांचा तो शिधा ताब्यात घेतलेला आहे. तरी या शिधा वाटपाचा कार्यक्रम आजपासून कसबे सुकेणे रेशन दुकानामध्ये सुरू झालेला आहे. धन्यवाद. आलं काही बरोबर.